नमस्कार मंडळी, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आता आषाढी वारी चालू आहे आणि उद्या एकादश आहे, तर आपण एकादशी स्पेशल साबुदाणा वडा करणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा साबुदाणा वडा करणार आहोत. सगळ्यांनाच लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत साबुदाणा वडा सर्वांनाच आवडतो. उपवास असो अगर नसो तर सर्वांना हा साबुदाणा वडा आवडतो. जर बऱ्याच जणांचं असं होतं की तेलात टाकला की साबुदाणा वडा फुटतो किंवा विरघळतो तेलात, तर मी अशी न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल मी साबुदाणा वडा कसा केलेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात.
इथे मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता. तुम्ही बघू शकता किती छान असा टम्म आपला साबुदाणा फुगलेला आहे आणि मस्त असा फुटत पण आहे. तुम्ही बघू शकता चांगला मऊसूत भिजलेला आहे आपला साबुदाणा. इथे मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. ते आपण आता सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत, मीडियमच शिजवलेले आहेत जरा. त्यानंतर आपण आता ते किसणीने किसून घेणार आहोत त्याचा किस. मी 2 बटाटे टाकत आहे, जास्तही नाही टाकायचे बटाटे. आता इथे आपण दोन्ही बटाटे किसून घेऊया. तुम्ही बघू शकता किस पण किती छान असा पडलेला आहे, जरा कच्चीच ठेवलेली होती बटाटे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण आता साबुदाणामध्ये मिसळून घेऊया बटाट्याचा किस, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी हिरव्या मिरची बारीक करून घेतलेल्या आहेत, ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे. तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही थोडंसंही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता. आता आपण हाताच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला मी वडा करून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला वडा बनत आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता मी सर्व वडे करून घेते. तुम्ही बघू शकता असं घेऊन आपण हातावरती करून असं वडं बनवून घ्यायचं. साबुदाणा वडा खायला खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला साबुदाणा वडा तयार होत आहे.
मस्त असा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे सर्व आपण साबुदाणा वडा करून घेऊया. इथे करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले साबुदाणा वडा बनवून झालेले आहेत. त्यानंतर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, आपण त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले वडे बुडतील एवढं आपण त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. मी ते तेल तापले का बघण्यासाठी थोडंसं मिश्रण टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं तेल तापलेलं आहे. त्यानंतर आता आपण वडे सोडून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे सोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे मी 4-5 सोडलेले आहेत पहिल्यांदा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण ते हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे हलवून घ्यायचं. आपलं तेल तापलेलं आहे. इथे मी मीडियम गॅसवरती साबुदाणा वडा भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला साबुदाणा भाजलेला आहे. कलर पण किती मस्त असा आपल्या साबुदाणा वड्याला आलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया साबुदाणा वडा. तुम्ही बघू शकता इथे आपले साबुदाणा वडा तेलामध्ये फुटलेले वगैरे काही नाही. तुम्ही बघितलंच असेल किती छान असे टंब फुगलेले आहे साबुदाणा वडा. खूप छान असे आपले तयार होतात. आता आपण हे पलटून घेऊया. आता उद्या एकादशी आहे आणि साबुदाणा वडा हा सर्वांनाच आवडतो, उपवास असो अगर नसो, खूप छान लागतो साबुदाणा वडा. तुम्ही नक्की करून बघा उद्या ही रेसिपी एकादशीला, खूप छान होतो साबुदाणा बटाटा वडा. किती मस्त असे आपले साबुदाणा वडा तयार झालेले आहेत. किती मस्त असे आपले साबुदाणा वडा तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतूनही किती मस्त असं स्ट्रक्चर आलेलं आहे त्याला. मस्त असं आपलं कुरकुरीत साबुदाणा वडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. हे तुम्ही साबुदाणा वडा दहीसोबत किंवा चटणीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागतो. आणि तुम्ही बघू शकता दहीसोबत तर अप्रतिम लागतो. आता एकादशी आहे, तुमचा उपवास असेल तर तुम्ही अशा प्रकारे साबुदाणा वडा करून तुम्ही दहीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा, कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
साबुदाणा वडा तयार झालेला आहे. तुम्ही बघितलाच असेल कसा केला काय केला. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असा मी तुम्हाला साबुदाणा वडा करून दाखवलेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.